नमस्कार, स्वागत आहे आपलं punerivyakti या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. उदरभरण या सेगमेंटमध्ये आज आपण बघणार आहोत की विनोद जोशी गोडसे हे अपंग असून पण त्यांनी आज एक नवीन व्यवसाय सुरू केला आहे आणि गेली तीन वर्ष ते हा यशस्वीपणे चालवत आहेत. पुण्यात अशी बरीच व्यक्तिमत्व आहेत ज्यांची ओळख तुम्हाला या यूट्यूब चॅनल थ्रू होणार आहे. तेव्हा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, विनोद गोडसेंचा प्रेरणादायी प्रवास हा आपण याच्यापुढे बघूयात. तेव्हा चला आपण त्यांच्या या प्रवासाला सुरुवात करू.
मी विनोद गोडसे जोशी, शांभवी किचन म्हणून माझं फराळाचे पदार्थ करून देण्याचा छोटासा घरगुती व्यवसाय आहे. मी रिटायर्ड. मध्यंतरी कोरोना काळात वेगवेगळे पदार्थ करून बघायची हौस होती मला आणि हे पदार्थ मी नमुना म्हणून कोणाकोणाला द्यायचो. त्यांचा आग्रह असं झाला की तुम्ही ही ऑर्डर घेऊन द्या, आमची ऑर्डर घ्या आणि आम्हाला जास्त करून द्या. मग त्यावेळी पहिली ऑर्डर घेतली ती शेगाव कचोरी आणि मग ती लोकांना खूप आवडली आणि मग पुढे एक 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 पदार्थ त्यात वाढ केली. त्या दिवाळीच्या सगळ्या फराळ, मसाला मेथी मथी, डिंकाचे लाडू, केळाचे वेफर, आत्ता गरम मसाला, चहाचा मसाला, गोडा मसाला, थोडक्यात सर्व मसाले आणि तळीव पदार्थ, तिळगुळ, बर्फी, श्रीखंड, गुलाबजाम हे पण पदार्थ बनवले आणि हे पदार्थ बारा महिने दिले जातात. आता या माझं सुरू करून साधारण चार वर्षात मी पदार्पण केलेलं आहे आणि कस्टमर बेस आता वाढायला लागला आहे. ज्यांना आवडतो ते लोकांना सांगतात, ते घेतात. शांभवी किचनचे वैशिष्ट्य आहे की क्वालिटीमध्ये आम्ही कोणतीही तडजोड करत नाही आणि स्वच्छ, रुचकर, एकदा तुम्ही घेतलं की त्याची चव तुम्हाला आवडणारच. मी तुम्हाला आता ड्रायफ्रूट डिंक लाडूचं सामान सांगतोय. करताना काय काय घ्यायचं, किती घ्यायचं आणि कसे घ्यायचं. हा इथे मी डिंक घेतलाय, या कपानी पूर्ण भरून डिंक आहे, तो तळून घेतलाय तुपात. हे खोबरे आहे किसलेलं, हे दोन कप घेतलेले, ते भाजून घेतले, ते तुपात भाजलेले नाही.
हे मकाने मकाने अर्धा कप घेतलेला आहे आणि तो भाजून घेतला आहे, नुसता भाजलेला आहे. ही खारीक पावडर आहे. खारीक पावडर एक कप घेतली, ती तुपावर व्यवस्थित भाजून घेतली. ही गूळ पावडर आहे. गूळ पावडर हा एक कप घेतलेला आहे. हे काजू, बदाम, अक्रोड, बेदाणे आणि मनुका या प्रत्येकी पाव कप घेतलेला आहे. या या तुपावर भाजून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. एक चमचा पिस्ता आहे, एक चमचा खसखस आहे, एक चमचा जायफळ वेलची पूड आहे, एक चमचा सुंठ पावडर आहे. हे बीज आहे, कोणी घालत नाही पण आपण घालतो. हे मगज बी, हे सूर्यफूल बी आणि पंपकिन बी हे साधारण एक चमचा घेतलेला आहे. आणि हा कच्चा डिंक कोणी घालत नाही, आपण थोडं का होईना पण कच्चा डिंक या लाडूवर घालतो. सगळे बारीक केलेले तूप टाकतो. आता आपण खारीक पावडर, हे गूळ, मखाना, याच कच्चा डिंक, त्याचंच खसखस, वेलची जायफळ पूड आणि सुंठ पावडर. हे मात्र आपण चांगले बारीक, हे मखाना मिक्सरमध्ये खूप बारीक होत नाही, त्यासाठी आपण फक्त एक चमचा साखर टाकणार. जसं आपण वेलची जायफळ बारीक करण्याच्या वेळी एखादा चमचा साखर टाकतो तशी साखर टाकणार. यामुळे मखाने लवकर बारीक होते.
बोला.
हे मखाना गुळ पावडर वगैरे आपण जे आता घेतले होते पदार्थ ते एकदम बारीक पूड केली आहे आणि ती यात टाकतो.
आता हे सगळं पुन्हा मिक्स मिक्स करणार आहोत. हे अर्धा किलोचं साधारण मिश्रण आहे. बारा ते पंधरा लाडू तयार
आणि किती दिवस टिकतात?
होतात. डिंक लाडू खूप दिवस टिकतो, एक दोन महिने टिकतो, पण त्यात पाण्याचा अंश कुठे नसतो. आणि हा सगळे पौष्टिक आहे, म्हणजे मगजबी वगैरे कोणी घालत नाही आपण घालतो, कच्चा डिंक कोणी घालत नाही आपण घालतो, शिवाय गुळाचा असतो हिंदी. आता या मिश्रणात तूप टाकून आपण हे पुन्हा एकदा मिक्स करणार. पण तसे ते वळता यायचे नाही म्हणून तुपाचा वापर इथे जास्त करावा. आणि गाईचं साजूक तूप आहे, त्यामुळे डिंक लाडू म्हणजे किती जड पदार्थ असले तरी पचायला सोपं जातं. हे पण हाताने आपण हलवून मिक्स करायचं, बांधता येते, त्यासाठी तूप जास्त घालावं. हा अजून वळण्यासारखा झाला नाही, मी आपल्याला तूप घालावं लागेल किंवा थोडं बारीक करावं लागेल. आपण थोडा बारीक करून घेऊ, निम्मा पाट यातला बारीक करून घेऊ.
हे दोन प्रकारचं मिश्रण काय आहे? म्हणजे हे अर्धा आपण मिक्सरमधून केलं.
हे लाडू वळायला सोपे जावे म्हणून आपण तूप घालून निम्म मिश्रण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, म्हणजे लाडू बांधता येतात. नाही तर या मिश्रणाची किती तूप घातलं तरी लाडू लवकर बांधले जातात. ते बांधले जावे म्हणून आपण केलं. डिंकाच्या लाडूचा क्रंचीपणा पण राहतो आणि लाडू बांधता पण येतात, चांगले लागतात आणि टेस्ट पण त्याची चांगली. चांगलं मिक्स केल्याशिवाय हा बांधला जातो. मी हाताने वळत नाही, कारण सगळी वजनात बसवावे लागतात आणि एकसारखे लाडू घ्यावे लागतात, त्यामुळे मी ते लाडू साच्यामध्ये घालून करत असतो.
हा म्हणजे खूप घट्ट दाबा लागतो, त्याशिवाय तो बांधला जात नाही. पूर्ण मिश्रण लागणार आहे. हा जरा फिरवायचा म्हणजे बरं काय आपलं डिंक लाडू तयार. एकदम स्वादिष्ट, चवदार, पौष्टिक. लहान मुलांना तर अवश्य द्यावा, वयस्कर लोकही खाऊ शकतात.